लिंबागणेश येथील गतिरोधक प्रकरणी ठिय्या आंदोलन. आमदार संदीप क्षीरसागर यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद साधत काम मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित. बीड प्रतिनिधी. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील अहमदपूर अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी वर भालचंद्र माध्यमिक विद्यालय व बसस्थानक परिसर हा अपघातप्रवण भाग असल्याने येथे गतिरोधक बसवण्याची मागणी डॉक्टर गणेश ढवळे व पत्रकार हरिओम क्षीरसागर यांनी वारंवार निवेदनांद्वारे व आंदोलनांद्वारे केली होती. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी बीड श्री विवेक जॉन्सन यांच्या आदेशानुसार दिनांक सव्वीस जून रोजी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, रस्ता सुरक्षा समितीचे सचिव तथा मुख्य कार्यकारी अभियंता रवींद्र तोंडे तसेच वाहतूक शाखेचे प्रमुख सुभाष सानप यांनी घटनास्थळी पाहणी केली होती. यावेळी सूचना फलक लावण्याच्या सूचना कंत्राटदार व महामार्ग अधिकाऱ्यांना देण्यात आल्या होत्या. मात्र पाहणीस तीन महिने उलटूनही प्रत्यक्ष काम सुरू न झाल्याने ग्रामपंचायत कार्यालयासमोर आज दिनांक एकोणीस सप्टेंबर ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. दरम्यान बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर हे अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी करण्यासाठी तालुक्यात आले असता त्यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांची व्यथा ऐकली. त्यांनी तत्काळ जिल्हाधिकारी व कार्यकारी अभियंता यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत गतिरोधकाचे काम तातडीने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. या ठिकाणी महसूल मंडळ अधिकारी महादेव जायभाये, तलाठी गणपत पोद्दार, ग्रामविकास अधिकारी श्रीराम वीर, सहाय्यक पोलीस फौजदार बाबासाहेब राख, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्के, ग्रामस्थ तसेच डॉक्टर गणेश ढवळे, पत्रकार हरिओम क्षीरसागर, भालचंद्र विद्यालयाचे मुख्याध्यापक किसन सावंत, पर्यवेक्षक हावळे व शिक्षकवृंद आदी मान्यवर उपस्थित होते.
फोन पण केली. त्यानंतर सव्वीस जूनला अं, पानकर साहेब म्हणजे जिल्हा सुरक्षा समिती आहे त्याच्यामध्ये तो विषय गेला आणि त्यानंतर मग सचिन पानकर साहेब, अं, तोंडे साहेब कार्यकारी अभियंता ते सगळे आले होते. त्यांनी पंचनामा पण केला, स्थळ पंचनामा पण चार महिन्यापूर्वी. आणि तेव्हा प्रश्न मार्गी लागू म्हणले होते. परंतु जे ससाने आहेत छत्रपती कार्यकारी अभियंता, ते काय म्हणतात की जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आम्हाला.